महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, सर्व शाळा शिक्षक अंगणवाडी ताईसाठी आली आहे ब्रेकिंग न्यूज. एकवीस मार्च, सर्व शाळेत सी बी एस ई पॅटर्न, तर अंगणवाडीत ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धत, याबाबत आली आहे मोठी अपडेट. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.
परभणी पोषण आहाराची ई निविदा काढण्याच्या मागणीसाठी उपोषण. परभणी अंगणवाड्यांना ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धत राबवावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी सतरा मार्च रोजी उपोषण सुरू करण्यात आले. महिला व बालकल्याण विभाग मुंबई यांच्याकडून अंगणवाड्यांना गरम ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धतीने दोन हजार एकोणीसमध्ये टेंडर निघाले होते. त्यानु त्यानंतर टेंडर निघाले नाही. महिला मंडळाने याबाबत तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्र सादर केले. त्यानंतर ही निविदा न निघाल्यास उपोषणाचा इशारा दिला होता.
राज्यातील सरकारी शाळांना सी बी एस ई पॅटर्न लागू, शिक्षण मंत्र्याची मोठी घोषणा. राज्य सरकारने शिक्षणासंदर्भात एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील शाळांना सी बी एस ई अभ्यासक्रम लागू करण्यात आला आहे. सर्वसामान्य विद्यार्थी सी बी एस ई प्रणालीचे शिक्षण घेऊ शकत नाही. यामुळे राज्य शासनाने महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये सी बी एस ई शिक्षण सुरू करण्यासंबंधात सुकाणू समिती नेमली होती. दरम्यान अभ्यासक्रम आराखड्यातील सुकाणू समितीस मान्यता मिळाली आहे. विधान परिषदेत लेखी उत्तर देत शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी यासंदर्भात मोठी घोषणा केली आहे. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सी बी एस ई अभ्यासक्रम लागू करण्यासंबंधीच्या सूचना देण्यात आल्या असून यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात सी बी एस ई पॅटर्न लागू करण्यात येणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवावी यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून सी बी एस ई पॅटर्न लागू होणार आहे.